शेतकरी बांधवांनो, केळीचा घड जर आपल्याला मोठा म्हणजे बारा तेरा फाण्याचा करायचा असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला करावी लागेल बुंदा. आणि आपण यावर्षी त्याच्यावरच भरपूर फोकस केलं होतं, त्याचाच हा रिझल्ट आहे शेतकरी बांधवांनो. तुम्ही आता जे आपले कुठं कुठं वेन व्हायला लागले, प्रत्येक घड बघा तुम्ही शेतकरी बांधवांनो, तर प्रत्येक घडाला आपल्या कमीत कमी बारा तेरा बारा तेरा फाण्या प्रत्येक घडाला बारा तेरा फाण्या आणि वादीसुद्धा एकदम जबरदस्त अशी पडलेली आहे. त्यामुळं <clears throat> केलेल्या कष्टाची झाले शेतकरी बांधवांनो. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर आपला घड मोठा बारा तेरा फाण्या पडाव्या असं जर वाटत असेल तर हे बघा, सगळ्यात फोकस जास्त बुंद्यावर करायचं, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी चाळीस पंचेचाळीस दिवस झाले की पोटॅश सोडायला चालू करायचं शेतकरी बांधवांनो. पोटॅश केळीला भरपूर लागतं आणि त्याचा रिझल्ट हे तुम्ही समोर बघताय, आपले येन चालू झाली घड बघताय. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.